हां, काय करायचं आहे आपल्याला? आपण साधी बेरीज वजाबाकी पाहिलेली आहे. पाहिली आहे?
हो.
आपण आधी या संख्या राहू दे, आपण दुसऱ्या पूर्णांक संख्यांची बेरीज पाहायची आहे आपल्याला. आता काय पाहायचं आहे? पूर्णांक संख्यांची हा, तुम्हाला हे माहिती आहे, 4 अधिक 4 किती होतात रे?
बेरीज.
8 होतात, हो ना? 4 अधिक 3 किती होतात?
7.
माहिती आहे इथपर्यंत? आता समजा आपण सगळ्या एक एक प्रकारे लिहून पाहू बेरजा. हा, 3 अधिक 2 ठीक आहे, किती होतात बघू.
5.
3 अधिक ऋण 2 किती होतात बघू. ऋण 3 अधिक 2 किती होतात बघू. ऋण 3 अधिक ऋण 3 किती होतात सांगा दोन किती होतात बघू. ठीक आहे, कशाच्या सहाय्याने? संख्या रेषा. ही काय आहे? संख्या रेषा आहे. संख्या रेषेवरच काय असतात तुम्हाला माहिती आहे? शून्याच्या उजवीकडच्या संख्या धनपूर्णांक किंवा पॉझिटिव्ह इंटिजर्स आणि डावीकडल्या निगेटिव्ह इंटिजर्स किंवा ऋणसंख्या. ठीक आहे. आता जेव्हा ऋणसंख्या, धनसंख्या अशा संख्यांची जेव्हा बेरीज करायची असते तेव्हा ती कशी करायची हे आपण आधी सुरुवातीला कशाच्या साहाय्याने पाहू? संख्या रेषेच्या साहाय्याने. ठीक आहे, हे तर तुम्हाला माहिती आहे, 3 अधिक 2. आता ही बेरीज आपण संख्या रेषेवर करून पाहू. ठीक आहे, आपला हा समजा एक इथे प्रेम उभा आहे. ठीक आहे, प्रेम इथे उभा आहे. हा, 3 वर उभा आहे ना? 3 मध्ये किती मिळवायचे?
2.
म्हणून पहिले त्याला कुठे उभं ठेवू?
3.
3 वर. हा, 2 कसे मिळवायचे? कोणते 2 आहे? पॉझिटिव्ह आहे, ऋण नाहीये, निगेटिव्ह 2 नाहीये. हा, मग तो त्याने कुठे जायचं माहिती आहे? जेव्हा पॉझिटिव्ह असेल तेव्हा उजवीकडे जायचं आणि निगेटिव्ह असेल तेव्हा डावीकडे जायचं. एवढी गोष्ट आपण लक्षात ठेवू. हा, आधी आता इथे उभा आहे प्रेम, त्याला 2 घरं चालायची आहे. कुठपर्यंत जाईल रे तो? 1 आणि 2. कुठे येईल तो? 5 वर येईल. बरं, तुम्हाला माहितीच आहे, 3 मध्ये 2 मिळवले की किती मिळतं? 5. ठीक आहे, म्हणजे ह्याचं उत्तर आलं 5. हा, आता 3 मध्ये ऋण 2 मिळवायचे. काय करायचं आहे? 3 मध्ये ऋण 2. हा, म्हणजे तो जर असा उभा आहे, हा, तर अधिक 2 मिळवायचे असेल तर पुढे जाईल. हा, आणि जर ऋण 2 मिळवायचे असेल तर मागे जाईल. हे तुम्ही लक्षात ठेवायचं. हा, पॉझिटिव्ह मिळवायचे असतील तर पुढे जायचं, निगेटिव्ह मिळवायचे असतील तर मागे जायचं. हा, मग आता तो जर 3 वर उभा आहे आणि त्याला कुठे जायचं? आता किती मिळवायचे आहे?
कसे? निगेटिव्ह 2 मिळवायचे. हा, मग निगेटिव्ह 2 मिळवायचे तर तो पुढे जाईल की मागे जाईल?
मागे.
मागे जाईल. चला प्रेम आला इकडे या. एक किती घर जाईल? दोनच. काय उत्तर आलं?
एक.
एक उत्तर आलं. समजलं? आता समजा तो ऋण 3 वर उभा आहे. ठीक आहे. आता प्रेम तर इथे उभा आहे 3 वर. समजा आपण इथे प्रेमला उभं ठेवलं, इथे उभं ठेवू आपण समजा विक्रांतला. किती वर आहे तो? ऋण 3 वर, म्हणजे इथे. हा, तुम्ही लहानपणच्या पुस्तकांमध्ये ससे पाहिले ना? सस्यांच्या उड्या मारायचे पाहिलाय? हा, आता तो ऋण 3 आहे, त्याच्यात काय मिळवायचं आहे?
दोन.
2. कसे 2 आहे?
पॉझिटिव्ह.
पॉझिटिव्ह 2 आहे. मग आता तो उजवीकडे जाईल की डावीकडे जाईल?
उजवीकडे.
पुढे जाईल, हो ना? मग चला, किती जाईल?
दोन.
2. 1, 2.
दोन.
कुठे येईल?
-1.
निगेटिव्ह 1. काय म्हणायचा?
निगेटिव्ह
निगेटिव्ह 1 किंवा ऋण 1. काय उत्तर आलं आपला?
एक.
कसा एक?
निगेटिव्ह.
हा, निगेटिव्ह 1. हा, निगेटिव्ह 1. आता समजा तो ऋण 3 वर आहे आणि त्याला ऋण 2 वर जायचं. ऋण 3 वर आहे आणि त्याच्यात किती मिळवायचे आपल्याला?
दोन.
ऋण 2, हो ना? निगेटिव्ह 2 मिळवायचे आहे. तर तो तिकडे जाईल का इकडे जाईल? हा, डावीकडे जाईल, हो ना? चला चला डावीकडे. 1, 2. काय आलं उत्तर?
-5.
ऋण 5 किंवा निगेटिव्ह 5. समजलं आता? आता समजा आणखीन एखादं करून पाहायचं उदाहरण. समजा आता करून बघू आपण 4 अधिक 1. ठीक. मग 4 अधिक ऋण 1, मग ऋण 4 अधिक 1, मग ऋण 4 अधिक ऋण 1. ठीक. आता हे पुसून टाकू आपण. आता हे पाहू. आता इथे आपण सशालाच उभं ठेवू. हा, ससा उभा असेल पुढच्या तोंडाने. हा हा, पहिल्यांदा किती वर? 4 वर उभा आहे ससा. किती मिळवायचे आहे?
एक.
कुठे जाईल तो?
पुढे.
पुढे. किती घर?
एक.
एकच घर. मग आपलं उत्तर काय आलं?
पाच.
5. बरोबर. आता 4 वरच उभा आहे पण ऋण 1 मिळवायचे आहे. काय करायचं आहे? ऋण 1 मिळवायचं आहे. मग पुढे जाईल की मागे जाईल?
मागे.
मागे जाईल. काय आलं उत्तर?
तीन.
आता 4 वर उभा आहे, पण कोणत्या 4 वर उभा आहे?
निगेटिव्ह.
निगेटिव्ह 4 वर उभा आहे.
कोणता पण एक मिळवायचा आहे? पॉझिटिव्ह एक मिळवायचा आहे. तर मग कुठे जाईल?
समोर.
समोर जाईल. काय आलं उत्तर?
तीन.
ऋण. कसा 3? निगेटिव्ह 3. हा, आता ऋण 4 मध्येच किंवा निगेटिव्ह 4 मध्येच कोणता 1 मिळवायचा आहे?
निगेटिव्ह
1 मिळवायचा आहे. तर पुढे जाईल की मागे जाईल?
पुढे.
हा?
मागे, मागे.
मागे जाईल, हो ना? काय आलं उत्तर?
निगेटिव्ह 5.
निगेटिव्ह 5. हा, आता बघा याच्यावरून तुम्हाला काय दिसत आहे बघा, इथे सरळ सरळ बेरीज झाली आहे, इथेही सरळ बेरीजच दिसतेय का तुम्हाला 3 आणि 2 ची?
हो.
हो ना? इथे पण बघा, इथे पण बेरीज दिसतेय आणि जिथे दोन्ही निगेटिव्ह संख्या आहे तिथे पण काय झालेली दिसतेय?
बेरीज.
बेरीजच झालेली दिसतेय, बरोबर? आणि जिथे एक धन एक ऋण आहे, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह आहे, अशा ठिकाणी काय झालेली दिसतेय? काय झालेली दिसतेय? 3 आणि 2चा एक काय आहे? वजाबाकी आहे ना? हा, म्हणजे जिथे दोन्ही संख्या धन किंवा दोन्ही संख्या ऋण होत्या अशा ठिकाणी काय झालेली आहे? बेरीज झाली. पण जिथे एक धन एक ऋण आहे किंवा एक ऋण एक धन आहे अशा ठिकाणी काय झालेली दिसते? 4 आणि 1 ची वजाबाकी आहे ना 3.
हो.
हा, मग आता तुम्ही काय लक्षात ठेवायचं, जेव्हा दोन्ही संख्या धन किंवा दोन्ही संख्या ऋण असतात, हा, अशा वेळेस कोणती क्रिया करायची? वजाबाकी, सॉरी बेरीज. ठीक आहे. जेव्हा दोन्ही संख्या धन पॉझिटिव्ह किंवा दोन्ही संख्या निगेटिव्ह असतील तेव्हा कोणती क्रिया करायची? बेरीज. पण जेव्हा एक संख्या धन एक संख्या ऋण असेल अशा वेळेस कोणती क्रिया करायची? वजाबाकी. धन किंवा दोन्ही संख्या ऋण असतील तेव्हा कोणती क्रिया करायची?
बेरीज.
आणि चिन्ह कोणतं द्यायचं? मोठ्या संख्येचं. ठीक आहे. म्हणजे जिथे दोन्ही ऋण आहे दोन्ही धन आहे तिथे दोन्ही संख्यांना एकच चिन्ह आहे, त्याच्यामुळे लक्षात काय ठेवायचं? मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, एवढं लक्षात ठेवायचं दोन्ही वेळेस. ठीक आहे. आणि जेव्हा एक संख्या धन एक संख्या ऋण किंवा एक संख्या ऋण एक संख्या धन असेल अशा वेळेस कोणती क्रिया करायची?
वजाबाकी.
वजाबाकी क्रिया करायची आणि
मोठ्या संख्येचं
मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. ठीक आहे. म्हणजे केव्हाही बेरीज असू दे वजाबाकी असू दे, चिन्ह मात्र आपल्याला कोणत्या संख्येचं द्यायचं आहे?
मोठ्या संख्येचं.
मोठ्या संख्येचं. एवढं लक्षात ठेवायचं. काय लक्षात ठेवायचं? मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, एवढं लक्षात ठेवायचं. केव्हा? बेरीज वजाबाकी करताना. ठीक आहे, राहील लक्षात? हे वाक्य एकदा वाचा परत. जेव्हा दोन्ही संख्या धन किंवा पॉझिटिव्ह किंवा दोन्ही संख्या ऋण
निगेटिव्ह असतील तेव्हा
तेव्हा बेरीज करायची आणि आलेल्या
बेरजेला
मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. ठीक आहे. जेव्हा एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असेल तेव्हा
तेव्हा वजाबाकी करण्याची मोठ्या संख्येचं चिन्ह घ्यायचं.
करायची आणि ठीक आहे.